आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कु तृप्ती शरद जाधव हिचा प्रथम वाढदिवस थाटात साजरा. लातूर जिल्ह्यातील चाकूर येथील हनुमंतवाडी तांड्याचे शरद शंकर जाधव यांची मुलगी कु तृप्ती शरद जाधव हिच्या रत्नागिरी येथे जुलै 31 रोजी केक कापून प्रथम वाढदिवस थाटात साजरा करण्यात आला. शरद शंकर जाधव हे रत्नागिरी शहर पोलीस ठाण्यात पोलीस कर्मचारी म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या मुलीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी त्यांचे सहकारी पोलीस कर्मचारी व मित्रपरिवार उपस्थित राहून कु तृप्ती शरद जाधव यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. यावेळी कु तृप्ती जाधव यांना संग्राम पवार, शंकर जाधव, केराबाई संग्राम पवार, सुशीला शंकर जाधव, मीना जाधव, अमित पवार, विकास पवार, बाळू पवार, जिजाबाई पवार, कृष्णा पवार, अंजली पवार, किरण पवार, विठ्ठल पवार यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
Happy birthday.
Happy
birthday.
Happy birthday.